नमस्कार, मी वर्षा, V M's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट उपासासाठी केली जाणारी बटाट्याची भाजी, रताळ्याचा कीस आणि भगरची म्हणजे varichi bhakri बघणार आहोत. त्यासाठी चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी बटाट्याच्या भाजीसाठी दोन बटाटे मध्ये चिरून उकडून घ्यायचे. मध्ये चिरल्यामुळे बटाटे लवकर शिजतात. तुम्ही कुकरमध्येही उकडून घेऊ शकता. उकडलेल्या बटाट्यांची साल काढून तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतर एका कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करून त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालूयात. तुम्हाला उपासाला चालत असेल तर जिरंही वापरू शकता. मिरची खरपूस भाजल्यानंतर त्यात उकडलेल्या बटाट्याचे तुकडे घालून चवीपुरेसे मीठ आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घातला आणि त्यात अर्धा वाटी पाणी घालून मग झाकण ठेवून भाजीला छान वाफ दिली. पाणी घालून शिजवल्यामुळे मिरचीची आणि शेंगदाण्याची चव बटाट्यांमध्ये छान उतरते. अशा प्रकारे आपली आता उपवासाची भाजी तयार आहे. आता आपण रताळ्याचा चटपटीत कीस तयार करण्यासाठी एक मोठा कच्चा रताळा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याची साल काढून किसणीने किसून घेऊयात. किसताना पट रताळं आडवंच पकडायचं आहे, म्हणजे किसही लांबट पडतो. हा किस दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इकडे कढईत एक चमचा तूप गरम करून त्यात चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. जर तुम्हाला जिरं चालत असेल उपवासाला तर वापरू शकता. मिरच्या तळून घेतल्यावर रताळ्याचा किस पर घालून छान परतून घेऊयात. थोडा वेळ परतून झाल्यावर चवीपुरेसे मीठ आणि एक चमचा साखर घातले आणि मग शेंगदाण्याचा कूट आणि थोडे अख्खे शेंगदाणे घातले. तुम्हाला जर चालत असेल तर लिंबाचा रससुद्धा घालू शकता. झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ देऊन झाल्यावर आपला किस आता रेडी आहे. आता आपण भाकरीची तयारी करूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भगर आणि त्यात पाव वाटी साबुदाणा मिक्स करून घेतला. मिक्सरला फिरून अगदी बारीक पीठ करून घ्यायचे आहे आणि मग एका ताटात हे पीठ चाळणीने चाळून घेतले. आपण हे पीठ कोमट पाण्यात मळूयात, त्यामुळे पीठ फुलून येते आणि भाकरी मऊ व्हायला मदत होते. इकडे मळलेल्या पिठाचे दोन ते तीन गोळे करून लगेचच भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना ताटात सुकं पीठ घेऊन सुरुवातीला बोटांनी आणि मग मोठी झाल्यावर पूर्ण हाताने थापली. गॅसवर तवा गरम करून मग वळलेली भाकरी हाताने उचलून पिठाची बाजू वरच्या बाजूला ठेवून अलगद तव्यावर सोडायची आणि त्यावर थोडे थोडे पाणी लावून घ्यायचे. भाकरी खालून व्यवस्थित शे-, शेकल्यानंतर उलटी करून दुसऱ्या बाजूनी खरपूस भाजून घ्यायची. शेकवताना भाकरीच्या कडा दाबून घ्यायच्या. आता आपली उपवासाची भाकरी तयार आहे. अशा प्रकारे आपण तिन्ही उपवासाचे पदार्थ तयार करून घेतले आहेत. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.